सर्वांना क्रांतिकारक जय लहुजी. ओतूर ग्रामपंचायत ते गटविकास अधिकारी कार्यालय जुन्नर या ठिकाणापर्यंत तेवीस जून दोन हजार पंचवीस रोजी मातंग समाजातील प्रमुख मागण्यांसाठी, त्याचप्रमाणे त्या ठिकाणी असलेली शासकीय व्यवस्थेला लाथ मारण्यासाठी सरपंच ते गटविकास अधिकारी यांच्यापर्यंत समाजाला अपमानास्पद वागणूक देणाऱ्या अधिकाऱ्यांना धडा शिकवण्यासाठी जो समाजाच्या वतीने जना हलगी बजाव जना आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे, त्या मोर्चासाठी सर्व समाज बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. कारण त्या ठिकाणी असलेले समाजाचे प्रश्न, स्मशानभूमी उद्ध्वस्त करून त्या ठिकाणी केलेला अवहेलना असेल, त्याचप्रमाणे समाज मंदिराचा विषय असेल, एक छपराचे घरं करून राहत होते त्यांचे घरं जाळून जागा बळकवण्याचा विषय असेल, अशा संदर्भात अनेक महत्त्वाचे प्रश्न या ठिकाणी घेऊन आज सर्व समाज बांधव त्या ठिकाणी तेवीस तारखेला उतरणार आहेत. त्यासाठी सर्व समाज बांधवांनी त्या ठिकाणी उपस्थित राहून या प्रशासनाला त्या त्या ठिकाणी असलेल्या व्यवस्थेला सुरळीत करण्यासाठी आणि लाथ मारण्यासाठी आणि समाज मातंग समाज काय आहे, काय करू शकतो, काय करून दाखवणार आहे, हे सर्व त्यांना त्या ठिकाणी आपण सांगितलं पाहिजे, धडा दिला पाहिजे, शिकवला पाहिजे. एवढंच या ठिकाणी मी सांगतो. आणि सर्वांनी पुन्हा एकदा तेवीस तारखेला त्या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. मीही येतोय, आपणही या, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय लहुजी.